मुदखेड शहरात दिनांक बारा सप्टेंबर रोजी इस्लाम धर्माचे प्रेषित तथा संस्थापक यांच्या पंधराशेव्या जन्मदिनानिमित्त जश्न ईद ए मिलादुन्नबी उत्सव आणि सोहळा भव्यदिव्य मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. उत्सवानिमित्त शहरातील मिल्लनगर रेल्वे स्टेशन रोड या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात एकूण एकोणनव्वद रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करत समाजाबद्दल असणारी अंधश्रद्धा, अंधकारमय असलेली धारणा दूर करत सामाजिक बांधिलकीचा संदेश याद्वारे दिला. नांदेड शहरातील जीवनाधार ब्लड बँकेने जश्न ईद ए मिलादुन्नबी ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन केले आणि या प्रसंगी माजी नगरसेवक ॲडव्होकेट कमलेश चौदांते, माजी नगरसेवक प्रतिनिधी बबलू सेठ, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष मुजीब पठाण, एम I am पक्षाचे शहर अध्यक्ष मोहम्मद हुसेन पीर मोहम्मद भोकर, राष्ट्रवादी विधानसभा युवक अध्यक्ष शेख इरफान शेख, एम I am पक्षाचे शहर उपाध्यक्ष मोहम्मद मजीद अब्दुल हमीद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष मोहम्मद बुरहान, काँग्रेस कार्यकर्ता तथा उद्योजक शिवानंद देवके, शहर काँग्रेस सचिव आतिक अहमद, एम I am कार्यकर्ता अफरोज बागवान, मोहम्मद मुजाहिद शेख इमाम, पत्रकार मोहम्मद हकीम, फरीदभाई केलेवाले, मुबीन थुल्ली, कासिम मामू कुरेशी आदींची उपस्थिती होती. जीवन आधार ब्लड बँकेचे कर्मचारी मिर्झा रेहमान धम्मकिरण गोडके, सुलतान मिर्झा, सोनू खिल्लारी, शुभांगी कल्याणी, एस अश्विन आर आदींनी ब्लड बँक कॅम्प यशस्वी करण्यासाठी पर कठोर परिश्रम घेतले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.